संग्रामपूर आणि जळगाव जामोद या दोन्ही तालुक्यामध्ये सिंचनाचं क्षेत्र वाढलं असून अलीकडे कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन घेताना दिसत आहेत. सध्या कांद्या उत्पादकांची आणि पेरीची लगबग सुरू झाल्याचे दिसत आहे.
मी सोनाजी समाधान डिक्कर, चांगेफळ रहिवासी असून इथे कांदा लागवड आम्ही करत आहे. कांदा लागवड करत आहे, मग त्याच्यामुळे आम्हाला कसं आहे, कांद्याचे भाव कधी भेटतात, कधी नाही भेटत. कधी कांद्याचा आमचं नुकसानही होते. हा, फार काही असं मोबदला भेटत नाही. खताचे भाव सुद्धा वाढलेले आहेत. त्याच्या अगोदर आम्हाला तणनाशक हे काहीतरी फवारा लागते. नंतर मग ते फवारल्यानंतरही आमच्या शेतामध्ये हे काय ते गवत लागेल, काय जे होईन ते.
म्हणजे निंदन सुद्धा द्यावं लागते याला एखाद्या वेळेस.
हा, एकराला भरपूर मजूर आहे.
एकरी काय खर्च येते यासाठी?
याच्यासाठी एकरी 30 ते 35 हजार रुपये खर्च येते जवळपास. तर कांद्याला भाव जर भेटले तर आम्हाला काही थोडेफार उरतात.
परवडू शकते, हां.
परवडू शकते, नाही तर मग काही आम्हाला उरत नाही.
या अगोदर या शेतामध्ये काय पेरलेलं होतं?
सोयाबीन.
सोयाबीन काढून आता तुम्ही हे केलेलं आहे.
हो.
बरं.
सोयाबीन फार पुरेसं झालेलं नाही आहे.
हो. गेल्या तुम्ही कांद्याची नेहमी पेरा करता का?
दरवर्षी पेरा कांद्याचा आमचा पेरा असतेच.
हां हां हां
पण कसं आहे, हे भावामुळे आम्ही शेतकरी मागं आहे, शेतकरी वर्ग हा मागं आहे. भाव दिला पाहिजे सरकारने, आमच्याकडे बघायला पाहिजे थोडंसं काहीतरी.
खताच्या किमती वगैरे जास्त झालेल्या आहेत.
हां. हां, सर्व खताच्या किमती वाढलेल्या आहेत. हा?
हो.
आज जर 40 किलोची बॅग घ्यायला जासान 8-21-21ची, 1850 रुपयाची थैली आहे. हा, 1850 रुपयाची थैली या शेतात एक नाही लागत, जवळपास 4-5 थैली टाका लागतात.
हां हां हां
आणि एकाच वेळेस टाकायला लागत.
हां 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 हां
हं? 3 वेळेस टाका लागते खत.
बरोबर आहे.
मग त्याचा हिशोब लावून आणि हा जर हिशोब लावला तर आम्हाला कुठेच काहीच परवडत नाही शेतकऱ्याला.
कांद्याचं जे आपण आता हे जे बेणं म्हणतात ते आणतात, हे आपण हा, रोप रोप.
रोप, रोप. तर हे विकत घेतलेलं आहे. जवळपास आता हे 1.5 एकर, एकर 1.25 एकर शेत येते.
हां हां हां
हा, त्याच्यासाठी आम्ही 9,500 रुपयाचं रोप विकत घेतलेलं आहे.
हां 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 हां
हा, मग आता हा जर हिशोब लावला तर आम्हाला कुठेच परवडत नाही.
बरोबर.
हा.
कॅमेरामन नितीनसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, Changefal, Sangrampur.